नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Advik Magicवरती. तर मित्रांनो, आपण पाहत आहोत कर्णाची महान गाथा, सूर्यपुत्र कर्ण, त्याची कथा त्याच्याच तोंडून ऐकतोय आपण. अतिशय मार्मिकपणे त्यानं आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं आणि जगाला एक नवीन ओळख करून दिली आणि जगाला असं दाखवून दिलं की अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी फक्त आणि फक्त जर कोणी उभं राहू शकतं ताकदीनं आणि सर्वांना हेवा वाटेल असं कोणी करून दाखवेल तर ती व्यक्ती म्हणजे फक्त सूर्यपुत्र कर्ण. एक असं व्यक्तिमत्व अगदी महाभारतातलं सर्वात मेन पार्ट, मेन कॅरेक्टर म्हटलं तरी चालेल, हरकत नाही. त्याने वेड लावलं तर तो कर्ण आहे. सर्वात दुःखही वाटतं त्याच्याचबद्दल. त्याच्याकडे सर्व काही होत असूनही पण कधी त्यानं दाखवलं नाही की मी खूप मोठ्या कुळातला आहे म्हणून. इतक्या मोठ्या कुळातला जन्मलेला माणूस अगदी आयुष्यभर तो खालच्याच त्या आपला जो कास्टचा प्रॉब्लेम आहे तो चालूच आहे इंडियामध्ये, पण त्यांनी तेव्हापासून त्यांना अनुभवलं की काय असतं ते जीवन. प्रत्येक क्षणी क्षणोक्षणी त्याला खूप हिनवलं गेलं, पण कधीही न डगमगता आपलं अस्तित्व निर्माण करून ठेवलं आणि आपल्या ज्या गोष्टी आहेत त्यांना त्यांनी वरतीच आणलं. आणि चला तर सुरुवात करूया आपल्या पार्ट तिसऱ्यामध्ये. चला मित्रांनो, आत्तापर्यंत कर्णाच्या आयुष्यामध्ये तीन व्यक्ती अतिशय महत्त्वाच्या होत्या. एक म्हणजे त्याची आई, एक म्हणजे त्याचे बाबा आणि एक म्हणजे शोण. पण आता तिसऱ्या व्यक्तीची भर पडली होती आणि ती म्हणजे पितामह भीष्म. ठीक आहे मित्रांनो, तर राजवाड्यावर येताच बाबांनी मला तयार राहायला सांगितलं. युद्धशाळेत जायचं होतं म्हणून मी लागलीच तयार झालो. शोण तर जाण्यासाठी तयार होऊन केव्हापासून माझी वाट पाहत होता. आईनं दिलेली पेटी मी एका कोनाड्यात जपून ठेवली होती. तिच्यावर प्राजक्ताची चार फुलं वाहिली. तिला वंदन करून मी पुटपुटलो, आई मला आशीर्वाद दे, तुझा वसू जीवनाच्या मार्गावरचं महत्त्वाचं वळण आज घेतो आहे. त्याच्या युद्धशाळेत जाण्याचा हा पहिला दिवस आहे. बाबांनी बाहेरून हाक मारली, कर्ण, शोण, लवकर चला. मी गावाकक्षातून बाहेर डोकावून बघितलं. सूर्यदेव पूर्वक्षितिजावरचा सगळा प्रदेश उजळत हसत उभे होते. त्यांचं प्रतिबिंब गंगेच्या पाण्यात पडल्यामुळं त्यांची दोन रूपं दूरवर स्पष्ट दिसत होती. एक आकाशातील सूर्यदेव आणि एक पृथ्वीवरील सूर्यदेव. मी शोणाचा हात हातात धरला आणि दालनाबाहेर पडलो. आम्ही तिघं युद्धशाळेत आलो. कालच्यापेक्षा आज तर तिथं पुष्कळच युवक जमले होते. सगळेजण त्या मधल्या चौथऱ्याभोवती शांतपणे बसले होते. सर्वांचा मिळून एक शांत आणि गंभीर आवाज येत होता. बहुतेक सकाळची प्रार्थना चालली होती. ओम ईशावास्यम इदं सर्वम. प्रार्थना बराच वेळ चालली होती. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
मी बाबांना परत जायला सांगितलं. नीट वाग असं सांगून ते परत गेले. मी त्या भव्य आखाड्यावर दृष्टी फिरवली. ते संपूर्ण पटांगण शांत होतं. पण आता क्षणातच ते वळीव पावसापूर्वी गरजणाऱ्या आकाशासारखं अंगात आल्याप्रमाणे कुंदणार होतं. निरनिराळ्या शस्त्रांचे आवाज एकमेकांत मिसळून त्यांचा एक वेगळाच आवाज येणार होता. सगळ्या युवकांच्या प्रोत्साहनाच्या आरोळ्यांनी तर त्यात आणखीनच भर पडली होती. प्रार्थना संपली. मध्ये बसलेले गुरुदेव द्रोण शांतपणे उठून उभे राहिले. त्यांनी आपली दोन्ही हात उंचावून आपल्या सर्व पेशव्या शिष्यांना आशीर्वाद दिला. मी क्षणाला घेऊन पुढे गेलो. मी त्यांना गुरुदेवांना वाकून वंदन केलं. माझी अपेक्षा होती की आपला हात उंचावून ते आम्हालाही आशीर्वाद देतील, पण तेवढ्यात त्यांच्यापुढे आलेल्या अर्जुनाच्या खांद्यावर हात टाकून त्यांच्याशी काहीतरी बोलत ते तिथून निघून गेले. आमच्याकडे साधं बघण्या इतकाही गुरुदेवांना वेळ मिळाला नाही. तो माझ्या त्या युद्धशाळेतील पहिला दिवस होता. गुरुच्या आशीर्वादाशिवाय विद्या सफल होत नाही असं मला कोणीतरी सांगितलं होतं. त्याप्रमाणे कौरवांच्या त्या महान गुरूंचा आशीर्वाद घ्यावा म्हणून मी त्यांना वंदन केलं. पण हा राजकुमार अर्जुन त्याच वेळी कुठून मध्ये कडमडला. त्याला काही दुसरी वेळ नव्हती आणि इथं यायला. गुरुदेव हे त्याचे एकट्याचेच होते. गुरुदेव काल म्हणाले त्याप्रमाणे त्यांचा आशीर्वादही केवळ क्षत्रियांसाठीच होता. असला तर माझ्यासारख्या सुतपुत्राला तो कसा मिळणार? आणि मिळाला तरी त्यामुळं काय मी थोडाच क्षत्रिय होणार? आणि करायचं तरी आहे तरी काय क्षत्रिय होऊन? केवळ या गुरूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी मी क्षत्रिय होण्याचं का पत्करू? नाही मिळाला आशीर्वाद तरी चालेल, पण मी सुतपुत्रच राहीन. अधिरथात बाबा आणि राधामाता यांचा सुतपुत्र कर्णच राहीन. या गुरूंचा आशीर्वाद क्षत्रियांसाठी आहे, या गुरूंचं ज्ञान क्षत्रियांसाठी आहे, हे गुरु क्षत्रियांसाठी आहेत. आपणाला ते कसे मिळणार? मग आजच्या या पहिल्या दिवशी कुणाला गुरु करायचं? कुणाच्या आशीर्वादानं विद्या मिळवण्यासाठी पुढे सरसावायचं? या जगात या सुतपुत्राचा गुरु होण्यासाठी कोण तयार होणार? कोणीच नाही का? का आला अर्जुन नेमका याच वेळी? का एवढं मनातल्या मानतात त्या गुरुदेव द्रोण? हे ते दोघं गुरु शिष्य आहेत. माझं मन खिन्न झालं. अगदी ह्याच वयापासून कर्णाच्या मनामध्ये अशा अनेक शंका कुशंका, त्याला प्रत्येक वेळी जाणीव व्हायची, मलाच का असं करतात, मलाच का असं बोलतात, आणि आहे तरी काय? आणि पात्रता, स्वतःतले गुण अतिशय इतरांपेक्षा भारी आहेत, तरी पण फक्त सुतपुत्र म्हणून गणती का करतात? का गिनती अशी होते की त्याला त्याच वेळी त्याला एखादा चेंजेस हवा होता. अगदी म्हणजे तो शब्द आला तो कर्णाने आणलेला की परिवर्तन, परिवर्तन झालं पाहिजे. परिवर्तन हा शब्दाचा जो कोण मेन आहे ज्याने आणला आहे जगामध्ये, परिवर्तन झालं पाहिजे. ह्या परिवर्तन शब्दाला पहिलेच गवसणी घातली ती आपल्या सूर्यपुत्र कर्णाने. आणि त्याला परिवर्तन हवंच होतं, त्याने करून दाखवलंही आणि प्रयत्न केलेही. अगदी मृत्यूच्या अंतापर्यंत लढला, खूप लढला.
खाली मान घालून मी विचार करू लागलो. मी राजकुलात जन्माला आलो नाही काय? हा काय माझा दोष आहे? जन्म हा जन्माला येणाऱ्यांच्याच इच्छेप्रमाणे काहीतरी मिळाला आहे काय? कोणी निर्माण केली ही जन्मासंबंधीची उच्चनीचता? माणूस कशामुळे श्रेष्ठ ठरतो? त्याच्या अंगच्या श्रेष्ठ गुणावरूनच ना. पण माझं म्हणणं इथं कोण मानणार? आपला आजचा हा दिवस असाच फुकट जाणार की काय? मला तर केव्हापासून धनुष्याच्या बाणाच्या निरनिराळ्या फेकी अचूक करीन असं झालं होतं. छे, काही काही दिवस माणसाची परीक्षा पाहण्यासाठीच येत असतात. काय करावं, काय करावं? निराश मनाने मी त्या दगडी चौथऱ्याभोवती भ्रमेसारखा फिरू लागलो. क्षणात वाटे, जिथं गुरुदेव द्रोण आहेत ना, तिथं असंच धावत जावं आणि त्यांना सरळ सरळ विचारावं. शिष्यांची मनं जाणतो तो गुरु असतो. तर मग एक शिष्य आपल्या आशीर्वादासाठी पाण्याबाहेरच्या माशासारखा तडफडतो आहे हे आपल्याला अजूनही कसं कळत नाही? त्या अर्जुनाला जेवढं महत्त्व का देता तुम्ही? काय आहे ते विशेष त्याच्यामध्ये? माझ्याकडं पहा, माझ्या कानात चमकणारी कुंडल आहेत. माझं हे कर्दळीसारखं पिवळं धमक कातळं अभेद्य आहे. दुसऱ्या क्षणी बाबांचे ते उद्गार आठवले, नीट वाग. कसा वागू नीट? की गुरुदेव द्रोणांनी माझ्याकडून ढुंकूनही पाहिलं नाही असं रडगाणं सांगत तुमच्याकडे परत येऊ? काय करू, काय करू? असे अनेक अनेक प्रश्न कर्णाच्या मनात सारखे संभ्रम अवस्था निर्माण करायचे. सारखं खूप सारे प्रश्न त्याच्या मनात यायचे. लहान बाळ असतं तेव्हापासून त्याच्या मनात संभ्रम संभ्रम असते त्याची गेलीच नाही कधी. अगदी भगवान श्रीकृष्णाने त्याला जे अंतिम क्षणी जे धक्का दिला त्यावेळेस तो संभ्रम झाला. त्यावेळेस अगदी मनातून कर्ण मनात हरला. आणि त्याला युद्धाची एक कला असते, ते युद्धात जाऊन खेळण्यापेक्षा ते मनात जर हरवलं समोरच्या व्यक्तीला, समोरच्या कोणी तुमचा कोणी दुश्मन असेल, कोणी शत्रू असेल, त्याला तुम्ही मनात जर त्याला त्याचं खच्चीकरण केलं तर तो युद्धातही हरतो. जो मनात हरला तो रणातही हरला, आणि जो मनात जिंकला तो रणातही जिंकतो. ही रियालिटी आहे. अगदी अफजल खानाच्या सोबतही असंच घडलं. अफजल खान आणि छत्रपती शिवाजी महाराज, अतिशय छत्रपती शिवाजी महाराज त्यासमोर काहीच नव्हते, अगदी काहीच नव्हते. परंतु शिवाजी महाराजांनी त्याच्या आपल्या पूर्ण बुद्धीचा उपयोग केला आणि त्यानं आपल्या ताकदीचा उपयोग केला. ताकद आणि बुद्धीचं जे चालतं ना, त्यात बुद्धी हमेशा जिंकली जाते. छत्रपती शिवाजीराजांनी ही कथा तुम्हाला मित्रांनो एक प्रेरणादायी आहे. ही शिकवते की आपण आपले विचार वैचारिक बुद्धीने विचार केला पाहिजे की नाही की फक्त आडमाट बुद्धीने, है ना. प्रत्येक वेळी आपल्याला असं तुम्हाला काही करून किंवा असे काही निर्णय घेऊन चालणार नाही मित्रांनो. तुम्हाला अगदी जर समोरच्या शत्रूला हरवायचं असेल तर पहिले त्याला मनात हरवा, नंतर रणात तो आपोआप हारणार आहे, यात कुठलीही शंका नाही आहे. ठीक आहे मित्रांनो. अफजल खानाला अगोदरच हरवलं गेलं मनामध्ये. शिवाजी महाराज खूप खतरनाक आहेत, तुला ते मारतील, तू मरणारच आहे. त्याला वाटायला लागलं यार खरंच खतरनाक आहे शिवाजी महाराज, ते इतके लगे कसे बोलतील. त्यात ब्राह्मण आला, ब्राह्मणाने सांगितलं तुमचे दगा होईल तुमच्यासोबत, तुम्ही मारले जाल. त्याला इतकी भीती वाढली, त्यानं त्याच्या 61 बायकांना पाण्यात बुडून मारला. कारण का, उद्या मी नसताना माझ्या बायकांचा कोणी उपभोग घेऊ नये म्हणून, फक्त एवढ्या म्हणून. म्हणजे तो अगोदर मनात हरून गेला. शिवाजी महाराजांनी एक युक्ती त्याच्यावर समोर सादर केली. एक युक्ती अशी होती की त्यांच्याकडे एक हत्ती होता. तो हत्तीला विष देऊन मारला. आणि त्या तत्कालीन काळामध्ये अशी परिस्थिती होती की जर आपण युद्ध करायला चाललो आणि तो हत्ती जर एक्सपायर झाला किंवा तो मृत्यू पावला तर ते युद्ध आपण हारणार याची एक ती खतऱ्याची घंटा वाजली जाते असं मानलं जायचं किंवा एक अपशकुन मानला जायचा. आणि शिवाजीराजांनी तेच केलं. छत्रपती शिवाजी महाराज होते यार, त्याची काही कॉमन माणसं, त्यांनी स्वराज्य निर्माण केलं. हे अफजल खान काय होते त्यांच्यासमोर. आणि तत्कालीन काळात अफजल खानासोबत असं घडलं, अफजल खान मनात हारला होता. तो मनानच हारला होता की शिवाजी महाराज मला मारणार आहे यार, मृत्यू समोर आहे मला दिसतं त्याला, हारणार आहे तो. ते ताकदीचा उपयोगच नव्हता. आले इथं, त्याच्याकडं 70,000 सैनिक होते. शिवाजी महाराजांकडे 4, 5, 13,000, 15,000, जास्तीत जास्त 20,000 गोळा केले तर 20,000 70,000 कुठं मिळतं होत नाही आहे. मग का 17, 20 आपण तर म्हणणार यार, आपलं कसं, आपलं कसा आपला तिथं त्यांच्यासमोर टिकावं लागणार आहे, नाही लागणार ना? नाही. त्यांनी युद्धनीतीच्या, श्रीकृष्ण नीतीचे सगळे धडे वाचलेले होते. ह्या वेळेस त्यांनी विचार केला की आपण काय करायचं पाहिजे. त्यांना त्यावेळेस आठवली ती एक कथा, कालयवन आणि श्रीकृष्ण. कालयवन याला कसं मारलं, कालयवनला कसं मारलं. कालयवनला अगदी जरासंधाने त्यांनी मैत्री केली होती की कालयवनासोबत. कालयवनाला घेऊन आला जरासंध, त्यांनी आक्रमण केलं. आक्रमण करण्यावेळी त्यांच्याकडे खूप सैन्य होते आणि श्रीकृष्णाकडे सैन्य होते पण त्यांच्या तुलनेत कमी होते. मग श्रीकृष्णाने काय केलं की आपले सैन्य मारले गेले नाही पाहिजे. ते म्हणले कालयवन प्रॉब्लेम, युद्ध करायचं तुला माझ्याशी, मग माझ्या सैनिकांना कशाला मारतो, आपण दोघं जाऊ अशा जागी युद्ध करू जिथे जिथे फक्त तू आणि मी असशील. हां, कारण युद्ध तुला तुझ्यात माहीत होणार आहे ना, हे बाकीचे नॉर्मल माणसं, हे तर कायमच असतात इथे, मग यांचा जीव का जावा, सैनिकी वाचतील, सर्व वाचतील, आपण दोघात युद्ध करू आणि जो विजय होईल त्याला विजय घोषित करू. ठीक आहे, तसं केलं आणि कालयवनाला त्यांनी त्या गुफेमध्ये आणलं श्रीकृष्णांनी. आणि हे बघा, हे असतं युद्धाचे तंत्र, माणसाला मनात हरवायचं. त्या मनात ते भीती निर्माण करून दिली, आपण दोघं जाऊ ना, आपण दोघं खेळूया ना. आणि कालयवनाला असं वाटलं तो हरूच शकत नव्हता, त्याच्यावर कुठलं शस्त्र अस्त्र परिणाम करणार नव्हतं. पण काही अशा गोष्टी शस्त्र अस्त्र न करता काही गोष्टी होत असतात, आहे की नाही. त्याला कारण होतं, त्यांनी त्याच्यावर बिंबवलं, त्याच्या मनात बिंबवलं. त्यांनी त्यांच्यावर फडकं म्हणजे आपलं एक लाल वस्त्र त्यांच्या अंगावर होतं, श्रीकृष्णाच्या अंगावरती लाल वस्त्र होतं. त्यांनी ते वस्त्र असं त्याच्यासमोर दाखवलं, लाल वस्त्र. त्याला सारखं जाणीव करून दिली, लाल वस्त्र माझ्या काय आहे, त्या डोळ्यामध्ये फक्त लाल दिसायचं त्याला फक्त. शिवाय श्रीकृष्ण पुढे पळतायत, हा कालयवन पाठीमागे पळतोय आणि त्याला वाटलं श्रीकृष्ण घाबरतायत. अजिबात नाही, ती युद्धनीती होती. प्रत्येक गोष्टीमध्ये नीती अतिशय महत्त्वाची असते. असं करता करता कालयवन एका गुफेमध्ये गेला, जिथे मुचकुंद राजा निवांत निश्चिंत झोपलेला होता. त्याला जाणीवच नाही की हा मुचकुंद राजा तिथे झोपलेला आहे म्हणून. श्रीकृष्ण गेले आणि त्यांचं जे लाल लाल त्यांचं जो वस्त्र होतं, लाल वस्त्र, ते तलीम वस्त्र त्यांनी त्याच्या त्या मुचकुंद राजाच्या अंगावर टाकून दिलं. आता त्या गुहेत आल्यावरती ह्या कालयवनाला वाटलं की श्रीकृष्ण मला घाबरून तिथे झोपलेला आहे. पण तसं झालं का ॲक्च्युअलमध्ये? असं झालेलं नव्हतं. श्रीकृष्ण बाहेर लपलेले होते. त्यांनी त्याला वाटलं, कालयवन वाटलं इथं झोपलेला आहे श्रीकृष्ण, मला घाबरला, झोपण्याचं नाटक करतो. अरे छलिया, अरे कपटी, हां तू घाबरतोस, हां. त्याने लात मारली, दुसरी लात मारली. अरे ओठ, तुला मी सोडून देईन, तुला जीवदान देईन, असं झोपण्याचं नाटक का करतो, युद्ध कर, युद्ध कर. आणि दुसऱ्या तिसऱ्या लातेमध्ये तो उठला नाही मुचकुंद राजा, पण चौथ्या आणि पाचव्या लातेमध्ये त्याने त्याची झोप उडाली, झोप मोडली. आणि त्याला असं वरदान दिलेलं होतं की जर त्याची झोप जो मोडेल आणि त्या क्षणी तत्कालीन त्याच्या त्याला पाहिल तो भस्म होऊन निघून मरून जाईल. श्रीकृष्णाने काही न करता, युद्ध काही न करता जिंकता आलं पाहिजे. आणि असंच केलं त्यांनी लाथ मारली, मुचकुंद राजानं उठला, पाहिलं समोर कालयवन होता. कालयवनाला वाटलं श्रीकृष्ण आहे, आता युद्ध करेन मी. तर त्याने डोळ्यांना डोळ्यांना भिडले आणि त्या डोळ्यांतून एक जबरदस्त तीव्र शक्ती बाहेर आली आणि भस्म, काही क्षणात कालयवन भस्म होऊन गेला. ना अश्रू ना शस्त्र, बस भस्म. ठीक आहे मित्रांनो, तर अशी ही कालयवनाची कथा आपल्याला हे सांगते की समोरच्याचं मनात खच्चीकरण करायचं, त्याला मनात बिंबवायचं, तू हरणार आहे, हरणार आहे, आणि नंतर मग ते युद्धनीती ज्यावेळेस रणामध्ये येते त्याला हरवायची कसं. ठीक आहे मित्रांनो, अशीच घटना अगदी अफजल खानासोबत घडली. त्याला अगोदरच मानलं की तुझा हत्ती गेला, हत्ती मेला, त्याला ती शंका वाटली, त्यांनी बायका मारल्या, त्याला भीतीच वाटली की मी हरणार आहे. आणि झालं काय शेवटी, तो आला, त्यांनी घात करण्याचा प्रयत्न केला, तरी पण त्याच्या मनात काय की मी जिंकणार आहे. मनात जिंकणं वाटतं पण भीती तर आहेच. पण राजे राजे होते ना, असे कोणी नॉर्मल माणूस नव्हते. त्यांनी चिलखत घालून आले आणि त्यांचा डाव हेतू हा अफजल खान घातकी माणूस आहे, त्यानं आपल्या भावाला मारलेलं हे क्षण आठवतात त्यांनी त्या सर्व गोष्टींची अगदी सर्व तयारी सर्व गोष्टींची झालेली होती. आणि अगदी अचूकपणे आपल्या चिलखतांचा वापर करून आणि आपल्या वाघनखाचा वापर करून त्याला बरोबर फाडले आणि अफजल खानाचा वध झाला. अशा प्रकारे मित्रांनो देखा, पहिल्यांदा काय असतं की त्याला मनात हरवायचं. तर तीच घटना आपण इथं महाभारतामध्ये पाहतो. ठीक आहे मित्रांनो, तर चला आपण येऊया आपल्या कर्णाच्या स्टोरीवरती. ठीक आहे ना, आज तर कर्ण मी नेहमीप्रमाणे पूर्वेकडच्या दिशेला आकाशात पाहिलं. रसरशीत लाल तापलेल्या लोखंडी गोळ्यासारखे सूर्यदेव आकाशाचं निळं छत जाळून काढीत होते. माझं नैराश्य क्षणात कुठल्या ना कुठल्या दूर पळालं. बस, या महासामर्थ्यशाली तेजाशिवाय आणखीन योग्य असा गुरु या त्रिभुवनात दुसरा कोणता असा? दुसऱ्या कोणाच्या आशीर्वादाची मला कशाला भीक मागण्याची गरज आहे? आजपासून आपले खरे गुरु हेच. आजपासून तुमची पूजा, आजपासून तुमची आज्ञा. झटकन मी त्या दगडी चौथऱ्यावर चढलो. तिथं फुलांनी सजवलेलं धनुष्य होतं, ते मी हातात घेतलं. शक्य असेल तेवढा हात उंचावून मी म्हणालो, जगातला सगळा अंधकार उजळणाऱ्या सूर्यदेवा, मी आजपासून तुझा शिष्य आहे. मला आशीर्वाद दे, मला मार्ग दाखव. ती धनुष्य मस्तकाला लावून मी वाकून त्या तेजाला वंदन केलं. क्षोण केव्हाच माझ्या मागं येऊन उभा राहिला होता. त्यालाही मी सांगितलं, क्षोणा, सूर्यदेवांना वंदन कर, त्यांचा आशीर्वाद माग. त्यानंही नम्रपणे हात जोडले. थोड्या वेळात मी हातातील धनुष्य खाली ठेवलं. आम्ही चौथऱ्यावरच्या पायदंड्या उतरू लागलो. माझं मन आता शांत झालं होतं. समोरून गुरुवर्य द्रोणांनी राजकुमार अर्जुन चौथऱ्याकडेच येत होते. अर्जुन माझ्याकडे पाहून हसला. मला हसावंसं वाटलं नाही. त्याच्या त्या हसण्यात काहीतरी खोच असावी असं मला वाटलं. पितामह भीष्मांची आठवण झाली. या अर्जुनाचे ते पितामह होते, पण दोघांत कुठंच साम्य नव्हतं. किती मी भिन्नता होती दोघांच्या स्वभावात आणि वागणुकीत. जाता जाता विचारायचं म्हणून अर्जुनानं मला विचारलं, हा कोण? माझा धाकटा भाऊ, मी अभिमानानं म्हणालो. हाही येणार आहे काय शाळेत? गुरुवर्य द्रोणांनी विचारलं. होय, मी उत्तर दिलं. जा, पलीकडं कृप आहेत, त्यांच्या पथकात दाखल व्हा. मी काहीच बोललो नाही. त्यांना वंदन करावं असंही मला वाटलंच नाही. जाता जाता मी अर्जुनाकडे वळून पाहिलं. तो माझ्या कानातील कुंडलांकडे मात्र आश्चर्याने एकटक पाहत होता. कृपाचार्यांच्या पथकात आलो. कृपाचार्य द्रोणांचे मेव्हणे होते. त्यांच्या हाताखाली अनेक युवक धनुर्विद्येचं शिक्षण घेत होते. मला क्षणभर वाटलं की हे ढीगभर राजपुत्र कशाला जिथे मिरवतात? एकात तरी त्या दुर्योधनाची ऐट आहे काय? एकाची तरी चाल त्याच्यासारखी ऐटदार आहे काय? एकाची तरी दृष्टी त्याच्यासारखी भेदक आहे काय? इतक्यात युवराज दुर्योधन समोरून येताना मला दिसला. त्याच्याजवळ जावं म्हणजे तो निश्चितच आपली विचारपूस करेल या कल्पनेने मी त्याच्या दिशेने चालू लागलो. त्याच्याजवळ गेलोही, पण तो युवराज दुर्योधन नव्हता. त्याच्यात दुर्योधनात किती विलक्षण साम्य होतं. राजहंसाची दोन पिल्लं जशी एकापासून दुसरं अशी ओळखता येत नाहीत, तसे ते दोघे होते. कोण असावा हा? मी विचार करू लागलो. त्याच्या अंगावरच्या वस्त्रांमुळं तर तो राजकुमार असणार हे नक्कीच होतं. पण हा कुणापैकी राजकुमार होता? कौरवांपैकी की पांडवांपैकी? दुर्योधनात याच्यात साम्य आहेत या अर्थी या कौरवांपैकीच असणार. पण हा कौरवांपैकी कोण? इतक्यात कृपाचार्याने त्याला हाक मारली, दुःशासन, दुःशासन. तोही लगबगीने त्याच्याकडे निघून गेला. म्हणजे तो दुःशासन होता तर. बस, दुर्योधनात याच्यात किती साम्य होतं. एकाला लपवावा आणि दुसऱ्याला काढावा. युवराज दुर्योधनांनी राजपुत्र दुःशासन, दोघांच्याही चालीत एकच ऐट, दोघांच्या दृष्टीत एकच भेदकता. दुःशासन म्हणजे दुर्योधनाची पडछाया तर नाही ना?
पहिले 15 दिवस मी युद्धशाळेतील केवळ शास्त्रांची माहिती करून घेतली, कारण काही शिकावं या मनस्थितीत मी नव्हतोच. गुरुवर्य द्रोणांनी जी जगावेगळी वागणूक मला पहिल्याच दिवशी दिली होती, त्यामुळेच माझं मन कशात रमत नव्हतं. क्षणात वाटे राजपुत्रांच्या या फापट पसाऱ्यात केवळ एक सुतपुत्र म्हणून उपेक्षित जाण्यापेक्षा सरळ उठावं आणि तडक चंपानेरला परत जावं. काय करायचं आहे आपल्या युद्धविद्येचं शिक्षण घेऊन? कोणतं महायुद्ध आता पेटणार आहे? आणि पेटलं तरी आपल्या त्यात काय उपयोग? केवळ एक सारथी म्हणूनच ना? मग सारथ्याला कशाला पाहिजे हे युद्धविद्येचं शिक्षण? त्यानं घोडे पारखावेत, त्यांच्या नाठा सवयींना जरब बसवावी. मग ते काय आपणाला चंपानगरीत राहूनही करता येणार नाही? पण लागलीच वाटे असं करून कसं चालेल? केवळ युद्धासाठीच <clears throat> या युद्धविद्या शिकायची असते. ज्याच्या दंडात बल असतं तो नेहमीच श्रेष्ठ उरत असतो. या युद्धशाळेत आपणाला बलदंड बनता येईल. त्या राजकुमार अर्जुनालाही दाखवता येईल की जगात तोच एकटा धनुर्धर नाही, पण त्यानं बिचाऱ्यानं तरी काय केलं आहे माझं? कशाला याच्याशी स्पर्धा करायची? स्पर्धा ही नेहमीच आपल्याला आंधळं करत असते. गुरुवर्य त्याच्यावर प्रेम करतात, हा काय त्याचा दोष आहे? माझ्यासारखा तोही एक युवक आहे. आपल्या गुरुचं आपल्यावर प्रेम असावं असं कोणत्या शिष्याला वाटणार नाही? आणि कोणता गुरु शिष्याला नीट पारखल्याशिवाय इतका वेळ जवळ घेईल? असंच तर असेल तर गुरुदेव, मी तुमच्या कसोटीला उतरेन. केवळ एक धनुर्धर म्हणून नाही, तुम्ही त्या अर्जुनाला एवढं मानत असाल तर मी त्याहून श्रेष्ठ धनुर्धर होईल. पण मी धनुर्धर होऊन तरी काय त्याचा उपयोग? मला तुम्ही कधीच अपना मानणार नाही. म्हणजे पाठीवरून तुमचा हात कधीच मायाने फिरणार नाही, कारण मी सुतपुत्र आहे, अर्जुन क्षत्रिय पुत्र आहे. काय वैशिष्ट्य असतं या एवढं क्षत्रिय कुलात? कशाला पाहिजे ती कुलाची कसोटी? पण असं तरी कसं म्हणता येईल? ज्या कुलातील पूर्वजांनी आपल्या पराक्रमानं शत्रूंना निखंदन करून हे गुरुकुल आणि राज्य यांची कीर्ती वाढवली, ते कुल श्रेष्ठच ठरणार. आपल्या कुलातील पूर्वजांनी पिढ्यानपिढ्या घोड्यांना खरारा केला आणि त्यांचे वेग आवरले. आपली आणि क्षत्रियांची तुलना कशी होणार? खरोखरच मी एखाद्या राजकुलात जन्माला आलो असतो तर किती बरं झालं असतं ना? पण कसं शक्य होतं ते? वडाच्या झाडावर बसणाऱ्या कावळ्यानं राजवाड्याच्या कळसावर बसणारे कपुताचे स्वप्न कशाला रंगवावीत? जाऊ द्या. जे बदलणं माणसाच्या हातात नसतं त्याचा इतका विचार करू नये आणि अपसमज करून एखाद्याबद्दल अनादर तर कधीच बाळगू नये. वास्तविक राजपुत्र अर्जुन गुरुवर्यांचा एवढा लाडका होता, त्याबद्दल फार तर त्यांच्या भावांना काहीतरी वाटावं. मला त्यात खटकण्यासारखं असं काहीतरी का वाटावं? माझा आणि राजकुमार अर्जुनाचं असं काय नातं आहे? काहीच नाही. मी एक सुपुत्र आहे, तो एक राजपुत्र आहे. त्याचा मार्ग वेगळा, मन माझा वेगळा. जीवनाच्या मार्गावर चालणारे आम्ही दोघं संपूर्णतः वेगळे असे यात्रेकरू आहोत. जा राजकुमार अर्जुना, असाच मोठा हो, अजिंक्य धनुर्धर हो. काहीतरी प्रसंग पडल्यास हा सुपुत्र कर्ण तुझ्या रथाचे घोडे आवरण्यासाठी सारथ्य करील. मी मनात निर्धार करून टाकला की अर्जुन काय किंवा कोणीच काय, मी कोणाबद्दलही मनात किंतु बाळगणार नाही.
या इथल्या सगळ्या राजपुत्रांचे आणि माझे मार्ग भिन्न आहेत. जन्मांतच ते ठरवले आहे. केवळ खरी आवड म्हणून मात्र मी धनुर्विद्या शिकेन. कारण मलाही वाटतं की नुसत्या आवाजांच्या रोखानं कुठेही बाण सोडावा. एकाच वेळी असंख्य बाण दाही दिशांना सोडावेत. गुरु कोण आहेत याला महत्त्व काय आहे? शिष्याच्या अंगात विद्येबद्दल किती आत्मीयता आहे याला खरं महत्त्व आहे. मी एक हाडाचा शिष्य होईन, विद्येसाठी विद्या देईन, मी निर्धार करून टाकला. माझ्या युद्धशाळेतील कार्यक्रम ठरून गेला. मित्रांनो, असंच होत असतं. आज आपण आपल्या स्कूलमध्ये किंवा शाळेमध्ये गेल्यानंतर अशीच अवस्था असते. काही मुलांना हुशार असतात त्यांना जास्त महत्त्व दिलं जातं आणि जो काही थोडं कमी हुशार त्याच्याकडे लक्ष दिलं जात नाही. किंवा जातीयता अजूनही आहे, अजूनही कमी झालेली नाही. अजूनही काही शिक्षक लोक असतात, पण माझ्यामध्ये शिक्षक जर असा असावा ना यार, प्रत्येक विद्यार्थ्याला त्यानं तेच प्रमाण दिलं पाहिजे, प्रत्येकाला देतो. असं नाही की एकच विद्यार्थ्याला स्पेशल असावा आणि त्याला पुढे न्यावं, तर मग तो शिक्षक तरी कसला. मी तर म्हणतो हा द्रोण हा गुरुच्या लायक होत नव्हताच. काय उपयोग याचा? हा फक्त अर्जुनात पुढे घेऊन तर याचा उपयोग काय? म्हणजे हा एक असाच तो आजचा तोच गुरु आहे की जो अन्याय करतो आणि जो प्रत्येकाला व्हॅल्यू देत नाही, त्याचा काय उपयोग? हा मोठ्याला कोणचा गुरु होता? मग अशा गुरुला तर आज आपण माणसं विचार करू शकतो ना. त्यावेळेस लोक एवढा विचार नव्हते करत, त्यावेळेस खूपच मान सन्मान दिला होता. पण कुठल्या गुरुला मान सन्मान दिला पाहिजे? तो सर्वांना सोबत घेऊन चालतो, सर्वांना सारखाच ठेवतो, तो खरा गुरु. ह्या अशा गुरूंचा काय उपयोग? याला तर मी माझ्याकडे अजिबातही व्हॅल्यू नाही अशा गुरूंना बिलकुल नाही. कारण का हा गुरुच्या लायकच नाही झाला. हा काय गुरु आहे? हा अर्जुनाला शिकवतो आणि याने काय केलं? कर्णाला का शिकवायचं नाही? तो सुतपुत्र आहे म्हणून का असं कुठं लिहून ठेवलं की यांना तू शिकवायचं नाही? हां, मग मी तर म्हणतो अशा लोकांना का बनवलं गुरु? गुरु अशाच लोकांना बनवा ज्याला कोणाला शिकवताना लाज नाही वाटली पाहिजे, कारण तो गुरुच कसला मग असा. चला मित्रांनो, आपल्या कर्णाची कहाणी सुरूच आहे आपली, तर पुढचा भाग पाहूया आपण. पुढील माझ्या युद्धशाळेतील कार्यक्रम ठरून गेला. एका मासातच मी शूल, तोमर, परीघ, प्राप्त, शतघ्नी, खडग, पट्टे, भृशुंडी, गदा आणि चक्र अशा अनेक शस्त्रांची माहिती करून घेतली. माझी विशेष आवड धनुष्याकडे असल्यानं धनुर्विद्येला लागणारी शस्त्र शस्त्र काळजीपूर्वक अभ्यासली. केवळ बाणच कितीतरी प्रकारचे होते. दोन शूलाग्रे असलेला कर्णी बाण तो पोटात घुसला की बाहेर काढताना आतडी बाहेर पडत. नालिक बाण जाड पदार्थ असून त्याला वाकड जात होते, त्यामुळे शरीरात घुसलेला तो बाण काढताना आपल्या आसपासच्या धमन्या तोडूनच बाहेर पडे. लिप्त या बाणाच्या अग्राला विषारी वनस्पती लावल्यामुळे तो अतिशय दाहक असे. बस्तिक हा बाण शरीरात घुसे पण बाहेर खेचला की त्याचा केवळ दंडच हातात येई आणि सगळं पात्र शरीरात राही. सुची या बाणाची शेपटी निमुळती आणि टोकदार असल्यामुळे अगदी बारीक अशा लक्षात सुद्धा त्यांना अचूक वेध घेता येई. विशेषतः डोळ्यांचं बुळबुळ या बाणानं अचूक टिपता येई. जिदम हा बाण जाताना वाकडतिकडा जाई पण लक्षात मात्र बरोबर घुसे.
याशिवाय गवास्ती म्हणजे बैलाच्या हाडाचा, गजास्ती म्हणजे हत्तीच्या हाडाचा, कपिश म्हणजे काळ्या रंगाचा, पुती म्हणजे उग्रगंधाचा, कंखमुख, सुवर्णपंख, नाराज, अश्वास्ती, उष्ट्रास्त्री, अंजलिक, सन्नतप्रव, सर्पमुखी असे बाणांचे कितीतरी प्रकार होते. हे सगळे बाण कसे फेकावेत त्याचे शिक्षण मी मनापासून घेणार होतो. माझ्या शिष्यावस्थेतील क्षणक्षण मी त्यासाठी वेचणार होतो. पूर्वी मला तीन वस्तूंपैकी प्रेम वाटत होतं, गंगामाता, सूर्यदेव आणि आई राधामातेनं अत्यंतिक प्रेमाने दिलेली चांदीची पेटी. पण युद्धशाळेत आल्यापासून मात्र त्या वस्तूंत आणखी एकाची भर पडली, ती वस्तू म्हणजे धनुष्य आणि बाण. तर मित्रांनो, कोणी आज ह्या कथेला इथं पूर्णविराम देणार नाही. तर आपण आपला हा भाग, आपला तिसरा भाग ह्या भागात इतकंच मित्रांनो. आणि पुढच्या भागात आपण कर्णाविषयी अजून माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जरा नवीन माझ्या चॅनलवर असाल तर तुम्हाला ही कथा आवडली, ती जर का तुम्हाला आवडली असेल मित्रांनो, तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि आपल्या तुमच्या मित्रांना ज्यांना ह्या कथा ऐकायला आवडतात अशा मित्रांना नक्कीच शेअर करा. तर ठीक आहे मित्रांनो, thank you.